नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. महाराष्ट्राच्या राज्याच्या राजकारणातून अत्यंत धक्कादायक बातमी जाणून घेऊयात पूर्ण अपडेट. तत्पूर्वी चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा. भाजपचे बडे नेते रावसाहेब दानवे यांच्या कारचा अपघात, जाणून घेऊयात संपूर्ण अपडेट. भाजप नेते रावसाहेब दानवे यांच्या कारचा लोणावळ्यात जयचंद चौकात अपघात झालेला आहे. त्यांच्या कारने दुचाकी स्वारला धडक दिली आहे. सुदैवाने रावसाहेब दानवे यांना इजा झाली नाहीये. वादानंतर रिक्षाचालकाच्या मध्यस्थीने प्रसंग शांत झाला. दरम्यान अपघाताच्या वेळी परिसरातील CCTV यंत्रणा बंद असल्याचे देखील उघड झाले असून फुटेज उपलब्ध नाहीयेत. स्थानिकांनी पोलिसांना बसवलेले CCTV बंद असल्याबद्दल नाराजी व्यक्त केलेली असून प्रशासनावर प्रश्नचिन्ह निर्माण देखील केलेले आहेत. तर अशा प्रकारची मोठी अपडेट आहे. रावसाहेब दानवे यांच्या गाडीने एका बाईकला धडक दिलेली आहे. सुदैवाने दोघांना काही इजा झाली नाहीये आणि रिक्षा चालकाच्या मदतीने हा वाद सुटला आहे. अशाच सर्व अपडेटसाठी चॅनलशी कनेक्ट राहा. परत भेटूयात नवीन अपडेटसोबत. जय महाराष्ट्र.